शहरामध्ये राजकीय पक्षाचे आमदार यांचे पाचशे बारा होर्डिंग बॅनर पोस्टर सातपूर सिडको, नाशिक पूर्व, नाशिकमध्ये नाशिक रोड, पंचवटी आदी भागातील गल्लीबोळात प्रकार या या ठिकाणी पाच ते सहा बॅनर लावून शहरातील कुठलाही कानाकोपरा सोडलेला नाही. तर मग महापालिकेचे कर्तव्यदक्ष अधिकारी, अतिक्रमण आणि मिळकत विभागाचे दखनी मॅडम, अतिरिक्त विशेष आयुक्त करिश्मा नायर, अतिरिक्त झगडे मॅडम, आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री मॅडम यांना कुठेच दिसले नाही का? शहराचे विद्रुपीकरण आपण खरंच कर्तव्यदक्ष आणि कायद्याचे पालन करणारे असल्याचे दाखवतात, तर मला संबंधितांवर का कारवाई करता येत नाही? दिल्लीमध्ये एका पोलीस अधिकारी महिलांनी नो पार्किंगमध्ये पंतप्रधानांची गाडी उभी असताना तिच्यावर कारवाई करू शकते, तर आपण सध्या आमदार खासदारांना घाबरता का? आपल्या कर्तव्याची जाणीव करून दिली तर सामाजिक नागरिकांवर गुन्हे दाखल करणार का? हाच खरा तुमचा फा कायदा कानून आहे का, असे नाशिककर जनता आपणास विचारत आहे. पण चार महिला नगरपालिकेत विविध प मोठ्या पदावर काम करत आहात. आपले जिल्हाधिकारी जलज शर्मा खत्री मॅडम म्हणजे शहरासाठी एक कुटुंब प्रमुखच आहात, तर मग आपण कर्तव्यात कर कसूर करून कसे चालेल आणि ही कसूर तुम्ही करूच कशी शकता? सूडबुद्धी आणि द्वेष, कुणावरही कारवाई करू नका, हे नाशिककर कधी सहन करणार नाही. आपण कायद्याचे पालन करतो, हा कायदा आणि अधिकार याचा गैरफायदा घेऊ नका, नाहीतर मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांना सांगून आपल्यावरही कारवाई होऊ शकते, अशी तरतूद संविधानाने केलेली आहे, हे मात्र आपण विसरू नका, असेच नाशिककरांचे म्हणणे आहे. दादा बाका काका अण्णा नाना घरात पोस्टर लावून शहराचे विद्रुपीकरण किंवा मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. जगातील रस्त्याची अवस्था कठीण आहे. गौण खनिज वाहतुकीमुळे रस्त्यावर चिखल आणि माती झाली आहे, त्यामुळे वाहन चालवणेसुद्धा अशक्य झालं आहे. टू व्हीलर घसरून अपघात होण्याचे प्रमाण वाढले आहे. आर डी सर्कल ते गोविंदनगर बोगदा मुंबई नाका सर्व्हिस रोड इथे दोन चार दिवसांपूर्वी एक राष्ट्रीयीकृत वाहिनीचे प्रतिनिधी आपली स्कूटी घसरून पडल्यामुळे जबर दुखापत त्यांना झालेली आहे. खाजगी हॉस्पिटलचे औषध तरतूद नसल्यामुळे त्यांनी सरकारी हॉस्पिटलचा सहारा घेतला आहे आणि याला आपण जबाबदार आहात आणि त्यामुळे आपल्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. आपल्याकडे यांत्रिकी वाहनं आहेत, बारा ते चौदा कुठल्याही रस्त्यावर काम करतात, पण ते पण दाखवा आणि यांना या रस्त्यावरती फिरवा, खरंच साफसफाई होते का तेही बघा. दर दिवशी संध्याकाळी शहरामध्ये यांचा ताप मिरव ताफा मिरवला जातो. नश नाशिक महानगरपालिकेकडे यांत्रिकी वाहन आहे हे दाखवण्याचा केबिल वाहनाचा प्रकार थांबवा, नाहीतर जनता रस्त्यावर उतरून या आपल्या मनमानी कार्यक्रमाचं काम करेल आणि अशी वेळ येऊ देऊ नका. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्याचं काम प्रामाणिकपणे करा. पोलीस आयुक्तांना यांच्यावर कारवाई करण्यासाठी सहभागी करून घ्या. शहरामध्ये बेकायदेशीर चार ते पाच वाजेपर्यंत चालणारे बिअर बार बंद करा, म्हणजे गुन्हेगारी कमी होईल. यावर जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्त म्हणून शासनाने किंवा संविधानाने दिलेल्या अधिकाराचा वापर झाला पाहिजे, असे नाशिककरांचे म्हणणे आहे. अशा पद्धतीने प्रथम आपलं कर्तव्य प्रामाणिकपणे निभावण्याचे आपण दिलेले वचन आठवा आणि पण घेतलेली शपथही आठवा आणि आपण देशासाठी शहरासाठी समर्पित करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझा लढा जनहितासाठी, मायबाप जनतेच्या सोयी सुविधांसाठी. गोविंदनगर परिसरात गेल्या काही दिवसांपासून अतिक्रमण मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. परिणामी लोक अपघात आणि मृत्यूसही सामोरे जात आहेत. प्रशासनाला याच्याशी देणेघेणे नसल्याचे लक्षात आल्यानंतर गर्जना फाउंडेशनच्या माध्यमातून प्रशासनाला जाग येण्यासाठी गर्जना फाउंडेशनच्या माध्यमातून होर्डिंग लावण्यात आले होते. प्रशासनाने कारवाई न करता उलट माझ्यावर गुन्हे दाखल केले. आज महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री सन्माननीय छगनरावजी भुजबळ साहेब नाशिक दौऱ्यावर असताना त्यांच्या कानावर सदर घटनाक्रम सांगितला. सन्माननीय मंत्री महोदय छगनरावजी भुजबळ साहेब यांनी तात्काळ नाशिक मनपा आयुक्त मनीषा खत्री मॅडम यांना मी केलेल्या कृतीचं समर्थन दाखवत प्रशासनाने तात्काळ कारवाई न केल्यास शहरात होत चाललेल्या अतिक्रमणाविरोधात मी स्वतः अतिक्रमण विभागाविरोधात आंदोलन करेन आणि प्रशासनाने माझ्यावरही गुन्हे दाखल करावेत असे सांगितले आहे. नाशिक मनपा आयुक्त मनीषा खत्री मॅडम यांनी सन्माननीय मंत्री महोदय यांना आठ दिवसात सदर अतिक्रमण धारकांवर कारवाई करण्यात येईल असा शब्द दिला होता. आपला सागर मोटकरी, जनसेवक.